नमस्ते मैत्रिणींनो, Kitchen story Marathi recipe सगळ्यांचं परत एकदा मनापासून स्वागत आहे. आज स्वयंपाकाची सकाळची लगबग सुरू आहे. आता वाजलेले आहे 7:30 वाजलेले आहेत. तर स्वयंपाक करायला घेतलेला आहे. तर आज स्वयंपाकात मी बनवणार आहे मस्त असं, बघा बघू शकता बाजारातून छान असे ही पांढरे कारले आणल्यात. बरेच दिवस झालं कारल्याची भाजी झाली नव्हती. कधीतरी मस्त असं कारलं आपल्याला खावंसं वाटतं, त्यासाठी मी आज बनवणार आहे मस्त असं भरलं कारलं, तेही पाणी न वापरता असं ही कारलं बनवणार आहे. तर त्यासाठी इकडे पावशेर कारले घेतलेले आहेत मी, एक अद्रकचा तुकडा घेतलेला आहे आणि जवळजवळ 15-20 मी लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे आणि थोडासा लसूण घेतलेला आहे मसाल्यासाठी आपल्या. आणि आता कारलं बनवायचं आहे आणि आपल्याला मस्त असं वरण भाताचा आता कुकर लावून घेणार आहे मी, कारण सगळ्यालाच कारलं आवडेल असं नसतं. मुलांना आपल्या कारलं वगैरे आवडत नाहीये, ज्याला नाही पाहिजे ते थोडंसं कारलं आणि दुसरी भाजी करावीच लागती. नुसता कारलं केलं तर काय मुलांना आवडत नाहीये. बघा इथं मी घेतलेले आहे इकडं मुगाची थोडी डाळ आणि आपली तुरीची डाळ घेतलेली आहे वरणासाठी. तर यात एक टोमॅटो टाकून घेणार आहे मी वरण करायला. मस्त असं आपण एक कुकर लावणार आहे. आपल्याला मस्त असं भरलं कारलं करायचंय म्हणल्यावर आपण हे बघा हे असे कट करून घेणार आहे कारल्याचे. बघा असे हे छोटे छोटे कट करून घेतलेले आहेत आणि याला आतून पण आपल्याला काही करून घ्यायचंय कापून. बी वगैरे काही काढणार नाहीये मी, कारण बी काढलं ना कारलं कडू होतं, त्यासाठी बी काढायचंच नाहीये कारल्याचं. जास्त एकदम जास्तच एकदम कडक जर असतील तरच आपण कारल्याचं बी काढणार आहे.
हे बघा, इकडे सगळी कारले आपले कापून झालेले, सगळे काप असं एकदम बी वगैरे काढलेलं आहे, जे कडक बी होतं ते काढून घेतलेलं आहे. तर आता हे सगळे कारले आपल्याला एका भांड्यात टाकायचे आहेत. आणि आपल्याला ह्याच्यावर थोडंसं मीठ टाकायचं आहे. चवीप्रमाणे थोडंसं मीठ टाकलेलं आहे, कारण मीठ टाकलं ना की कारल्याचा थोडासा कडवटपणा कमी होतो आणि थोडेसे कारले आपल्याला हे उकडले ना, थोडेसे वाफ देऊन घेतल्यावर पण त्याचा कडूपणा कमी होतो आणि कारले छान होतं खायला. तर एक थोडंसं पाणी टाकून मी ही कारले छान असे मस्त ह्याला एक चांगले असे थोडे अर्धे कच्चे आपण हे कारले शिजवून घेणार आहे. तिकडे आपण कारले शिजायला ठेवलेले आहेत, तोपर्यंत आपण इकडे मसाल्याची तयारी करून घेणार आहे. आपलं वरण भाताचा आपण कुकर झालेलाच आहे. तर हे बघा, इकडे घेतलेलं आहे थोडंसं खोबरं घेतलेलं आहे आणि लसूण घेतलेला आहे थोडा आपण. आता आपल्याला छान असं हे जास्त बारीक न वाटता आपल्याला थोडंसं ओबडधोबड हे वाटून घ्यायचं आहे. थोडी कोथिंबीर टाकणार आहे आपण कट करून आणि एक अद्रकचा तुकडा. हे बघा, इकडे बघू शकता एकदम छान असं हे कारला आपण शिजवून घेतलेलं आहे. जास्त गाळ नाही केलेलं आणि जास्त कडक पण नाही, असं हे आपण कारलं छान असं उकडून घेतलेलं आहे. आता इकडं करायचं आहे मसाला. तर हे बघा, इकडं असं हे मसाला वाटून घेतलेला आहे मी कारल्यासाठी आपल्या. हे मसाला आपल्याला यात मिक्स करून घ्यायचा आहे सगळा. छान असा हे मसाला बनवायचा आहे आपल्या भरलं कारलं करण्यासाठी. आता ह्यात टाकायचं आहे आपल्याला चवीप्रमाणे आपल्याला मिरची कमी जास्त टाकायचं. एक चमचा ही मिरची टाकून घेणार आहे मी, जसं तुम्हाला तिखट पाहिजे तसं. अर्धा चमचे हळद टाकणार आहे अर्धा चमचा. कारल्याला थोडंसं मीठ टाकलं होतं मी, आता हे एक चमचा मी मीठ टाकून घेतलेलं आहे. आणि असं ओबडधोबड वाटल्याला हे थोडंसं आपल्याला शेंगदाण्याचं कूट टाकायचंय.
हे बघा, असं मोठा कूट आपल्याला टाकायचं आहे आणि सगळं आपल्याला आता मिक्स करून घ्यायचंय. नक्की असं कारलं बनवून बघा आणि आपल्याला ही तेलातच फक्त मस्त असं कारलं आपल्याला फ्राय करून घ्यायचंय. बघा, मस्त असा हे आपला एकदम छान मसाला तयार झालेला आहे. आता हे आपल्या ह्या कारल्यामध्ये हे बघा, अशा प्रकारे आपल्याला हे छान असं टचून आपल्याला हे भरून घ्यायचंय. माझं कोथिंबीर, लसूण ते सुद्धा मी जास्त बारीक वाटलं नव्हतं, थोडंसं मोठं मोठंच वाटलेलं होतं. आता मस्त असं हे सगळे कारले आता अशाच प्रकारे आपल्याला मसाला भरून घ्यायचे. हे बघा, उकडलेल्या कारल्यामध्ये सगळा मसाला भरून झालेला आहे. आता एवढा मसाला आपण मसाला कारल्यात भरलेला आहे आणि ही मसाला आपला शिल्लक राहिलेला आहे. आणखी थोडंसं मी त्यात कूट टाकलेला आहे, भाजून शेंगदाणे भाजून असं मोठा कूट केलेला होता आणि वाटणात घेतलेलं होतं लसूण खोबरे हे सगळं घेऊन बनवलेला मसाला होता. तर आता हे सगळे कारले भरून झालेले आहेत. तर आपण आता मस्त असं तेलात आता हे कारले आपण परताय घेणार आहे. बघा, इकडे तेल ठेवलेलं आहे, कढई ठेवलेली आहे आपण. तर आता हे कारलं छान असं फ्राय करून घ्यायचं एकदम मस्त तेलामध्येच. आपल्याला आता ह्याच्यात अजिबात हे थोडंसं अर्ध कच्चं आहे की तेलामध्ये असं झाकून ठेवलं ना, सगळे मसाले टाकून आपण झाकून ठेवलं की आपोआप कारलं आपलं मऊ होतं आणि खायला एकदम छान लागतं. ज्याला कोणाला कारला आवडत नाही ते सुद्धा हे कारला आवडीने खातील. तर चला मग आता आपण हे बनवाय घेऊया. त्यात मी 1 ते 2 वगैरे तेल टाकणार आहे आणि जास्त तेल पण नाही, कमी तेलामध्येच हे छान कारलं होतं. बघा, इकडे 2 वगैरे तेल टाकून घेतलेलं आहे मी. तेल गरम झालं की आपल्याला मोहरी टाकायची आहे छान अशी. जिरे आपण वाटणामध्ये टाकले होते. आता हे अर्धा टोमॅटो टाकणार आहे, कारण आपल्या कारल्याला थोडासा आंबटपणा पाहिजे. चिंच टाकलं तरी वाटणात तरी चालतं, पण मी टोमॅटो टाकणार आहे. टोमॅटो टाकून घेतलेला आहे मी. आता हे शिल्लक जे आपला मसाला राहिलेला आहे ते सुद्धा आपल्याला टाकायचं आहे.
आता टोमॅटो मध्येच आपण शिल्लक राहिलेला मसाला टाकून घेणार आहे. त्याला पण आपल्याला चांगलं थोडंसं परतून घ्यायचं. आता कारले आता आपल्याला टाकायचे आहे, पण मसालाही टाकलेला आपण टोमॅटो मसाला आहे बघा, बघू शकता छान असं परतलेला आहे तेलामध्ये एकदम टोमॅटो सगळं टोमॅटो छान असा विरघळलेला आहे. जास्त भाजायचा नाहीये कारण शेंगदाणे वगैरे आपण भाजून घेतलेलं होतं. आता हे आपल्याला कारले टाकून घ्यायचे. आणि चांगलं आपल्याला हे परतून घ्यायचंय. मस्त असं आपल्याला परतून घ्यायचंय. मीठ वगैरे सगळं मसाल्यात टाकलं होतं मी. थोडासा गॅस कमी केलेला आहे. बघा असं असं जर तुम्ही कारलं बनवलं तर कारलं आपले लहान मुलं सुद्धा आवडीने खातील. आणि कारलं आवडतच मला तर, किती जरी कडवट लागलं तरी कारल्याची चव वेगळी असते आणि कारलं खाल्लेलं पण चांगलं असतं आपल्या शरीरासाठी. हे बघा छान असा परतून घेतलेला आहे आपण. आता याला आपण एक आता गॅस आपल्याला कमी करून अशी छान एक वाफ देऊन घ्यायची आहे, कारण जे काय मसाला होता ते सगळा कारल्यामध्ये छान असा मुरला जाईल. हे बघा कारला आपण झाकून ठेवलेलं होतं एक 10 मिनिट आपण याला छान असं वाफ देणार द्यायसाठी. बघा बघू शकता मसाला आहे किती छान मस्त असं तेलामध्ये कारला आपल्या परतलेला आहे. आणि आता खाण्यासाठी एकदम कारला आपलं तयार झालेलंच आहे. बघू शकता एकदम छान असं ज्वारीच्या भाकरीसोबत खायला एकच नंबरी कारले लागणार आहे. ज्वारीच्या भाकरीसोबत किंवा बाजरीच्या, तुम्हाला जसं आवडेल तसं तुम्ही खाऊ शकता. पण ज्वारीच्या भाकरीसोबत कारल्याची भाजी खायला छान लागते. हे बघा छान असं परतून झालेलं आहे तेलामध्ये एकदम, आणि छान आणखीन थोडंसं कच्चं होतं ते सुद्धा असं मऊ झालेलं आहे. मीठ मिरची सगळी आपल्या कारल्यामध्ये शिजलेली आहे. तर आजचंही तुम्हाला कारलं कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा मला. हे बघा एकदम छान असं कारलं खाण्यासाठी एकदम तयार झालेलं आहे. बघू शकताय बघा कढईमध्ये एकदम छान लोखंडी कढईमध्ये ही कारलं बनवलेलं आहे मी. आणि कसं लोखंडी भांड्यामध्ये आणखीन आपल्या जेवणाला छान अशी चव येते, त्यासाठी मी काही बनवलं तरी ह्याच्यात कढईमध्ये ह्या बनवते, कारण छान लागते चव. हे बघा मस्त असं ही कारलं आता आपल्याला कशासोबत पण तुम्ही तोंडी लावू शकता, भाकरीसोबत खाऊ शकता आवडीने. आणि ही सहज ही कारलं तुम्ही ना 2 दिवस म्हणलं तरी ही टिकणार असतं कारलं, खराब होत नाही अजिबात.
भाजी छान अशी राहते, अजिबात खराब होत नाही, त्याला जास्त पाणी टाकलेलं नाही. हे बघा, बघू शकता एकदम छान असं हे कारलं खाण्यासाठी एकदम तयार झालेलंच आहे. मग तुम्हाला आजचा हा साधा सिंपल कारल्याचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि आवडला असेल तर एक लाईक करा. माझ्या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटू अशाच एक साध्या सिंपल रेसिपी सोबत, तोपर्यंत धन्यवाद.